महोदय कोर्टाचं असं म्हणणं आलं का हे जे जी, जी रक्कम आहे ही कोट्यावधी स्वरूपात आहे आणि तो पब्लिक मनी आहे त्याचा जर कुठं गैररोपय झाला असेल ऑनलाईन ट्रान्झॅक्शन मध्ये जर काही तो सायबर क्राईम झाला असेल त्याचा तपास होणं गरजेचं आहे आणि तो काही सुलभ बाब नाही त्याच्यामुळे त्याचा तपास करण्यासाठी याला वेळ दिला पाहिजे त्याच्यामुळे महोदयाचं म्हणणं असं न्यायाधीश महोदयाचं पण हे सायबर क्राईम आहे याचा तपास झाला पाहिजे अशा प्रकारचं किती दिवसांचा सीसीआर सीसीआर त्याला पंचवीस तारखेवर दिला आज पासून तो पंचवीस तारखेपर्यंत पंचवीस जुलै आता पक्षकर आहे त्याला वारंवार गुन्ह्यामध्ये त्याचे अनेक गुन्हे दाखल झालेले प्रत्येक तुम्ही बचाव करणार आहेत नाही आता कसा आता आता मुळामध्ये आजचा जो तो शहादा वेगळा जिल्हा होता मग शहादा जिल्ह्यामध्ये जे जे काही इन्व्हेस्टर होते त्या प्रत्येकाचा बारकाईने तपास करणं त्यासाठी त्यांचे पंधरा दिवस दिले पुरेसे होते आता हा जो गुन्हा आहे राहत्याचा या राहत्यामध्ये शिर्डी राहता शिर्डीकडे एक गुन्हा दाखल दोन्ही शिर्डी राहतो एकाच जिल्ह्यामध्ये असल्यामुळे तो एकत्र तपास होणार आहे पुन्हा न्यायालयाने पीसीआरची गरज पडणार नाही

नहीं, नहीं, बार, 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 बार। आज रोजी जे एल सी बी आले नगरचे त्यांनी हा जो आमचा आरोपी भूपेंद्र राजाराम याला त्यांनी अटक करून या शिर्डीच्या आपल्या राहत्याच्या गुन्ह्यात त्यांनी आणलं होतं राहता पोलीस स्टेशनचा गुन्हा आहे दोनशे त्र्याहत्तर याच्यामध्ये त्यांनी आणलं होतं आता त्याच्यामध्ये एक आशा पवार नावाची महिला आहे त्या आशा पवार नावाच्या महिलेने अशी तक्रार केली होती की मला सुरुवातीला याचे वडील जे आहेत भूपेंद्रचे राजाराम ते साई संस्थांमध्ये नोकरी करतात आणि नोकरी करत असल्यामुळे त्यांचा माझा परिचय असल्यामुळे त्या परिचयाचा फायदा घेऊन त्यांनी मला सांगितलं की बाबा तुम्ही जी माझ्या मुलाची कंपनी आहे त्याच्यामध्ये पैसे इन्व्हेस्ट करा तुम्हाला जास्तीत जास्त परतावा तो मिळवून देईल अशा प्रकारे त्यांनी आश्वासन दिलं आणि त्याच्याप्रमाणे मी तिला आधी त्यांनी तीन लाख रुपये दिले आणि त्याच्यानंतर मा मला दर महिन्याला साठ पासठ हजार रुपये यायला लागलेत असं जवळजवळ पाच सहा महिने झालं आणि त्याच्यानंतर मात्र काय झालं का, का पुन्हा एक जी बैठक लावली होती केबीएस ग्रँडला शिर्डी साईनाथ शिर्डीला जे काही केबीएस ग्रँड नावाचं हॉटेल आहे त्या हॉटेलमध्ये बैठक झाली त्याच्यामध्ये पण पुन्हा अशाच प्रकारचं त्यांनी आश्वासन दिलं का तुम्ही जेवढे जास्तीत जास्त पैसे लावाल त्याचा जास्तीत जास्त परतावा तुम्हाला द्यायची व्यवस्था आपली कंपनी करेल असं आश्वासन दिल्यानंतर तिने पुन्हा पाच लाख रुपये लावले आणि मग ते पाच लाख गेल्यानंतर बरेच दिवस त्यांनी चौकशी केली त्याचा काही परतावा त्यांना आला नाही मग त्याच्यामुळे त्यांना असं वाटलं की आपला फसवणूक झाली तर त्याच्यासारखे असे अनेक लोक होते त्यांना बी असंच वाटलं म्हणून या बाईने स्वतः या राहत त्याच्या पोलीस स्टेशनमध्ये याच्या विरुद्ध आणि त्याचे वडील आणि आणखीन दोन तीन लोक साथीदार आहेत त्यांच्या विरुद्ध त्यांनी हा गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्याप्रमाणे हा जो आरोपी होता हा भूपेंद्र नावाचा भूपेंद्र राजाराम हा पहिल्यांदा जो तिकडच्या जिल्ह्यामध्ये म्हणजे नंदुरबार नावाचा जिल्हा आहे त्या नंदुरबार मध्ये तो शहादा जे पोलीस स्टेशन आहे त्या शहादा पोलीस स्टेशन स्टेशनमध्ये एका यसमान तिथे याच्या विरुद्ध अशाच प्रकारची फिर्याद केली होती मला बी असं जास्तीची रक्कम लावा तुम्हाला जास्त परतावा मिळेल असं त्यांनी सांगून खोटं आश्वासन देऊन माझी फसवणूक केली म्हणून अशा प्रकारचा गुन्हा त्या शहाद्याच्या पोलीस स्टेशनमध्ये आहे आणि त्या शहाद्याच्या पोलीस स्टेशनमध्ये त्याला अटक केल्यानंतर त्याला जवळजवळ दहा पंधरा दिवस त्याला पिसीआर होता पोलीस कस्टडी होती आणि त्या पोलीस कस्टडीमध्ये या भूपेंद्रकडून त्याचं जे त्याला तिथं शेड्यूल आणलं त्याचं राहतं घर बंगला हे त्यांनी जप्त केले सील केलेलं आहे त्याचे जे अकाउंट्स वगैरे जे ते त्यांनी सील केलेले आहे आणि मग तिथली पिसी संपल्यानंतर त्या राह शहादाच्या पोलीस स्टेशन मधून हे जे आपलं राहत्याचं पोलीस स्टेशन आहे यांच्याकडे ती केस वर्ग झाली आणि मग इकडे वर्ग झाल्यानंतर याच्यामध्ये तो त्यांनी हे जे आपल्या नगरचे एल सीबीचे जे अधिकारी होते त्यांनी त्याला कोर्टापुढे प्रोड्यूस केलं याच्यामध्ये महत्वाचं जे किंवा झाला त्यांचा सरकारी विकलाचा त्यांचं असं म्हणणं होतं का यांनी अनेक ठेवीदाराचे पैसे स्वीकारले आणि एक खोटं ऑफिस त्यांनी उभं केलं ते ऑफिस त्यांनी बंद करून निघून गेलेलं आहे लोकांना त्यांनी भरगतच रकमेचा परतावा मिळेल असं खोटं आश्वासन दिलं राजे त्याचा ऑफिसही नाही आणि ते पैशाचा पण पत्ता नाही त्याच्यामुळे त्यांनी हा मोठा अपहार केला आहे त्याच्यामुळे त्यांना पोलीस कस्टडी पाहिजे होती पोलीस कस्टडी कस्टडी पाहिजे त्याच्या अकाउंट चेक करायचे त्याच्या मालमत्ता कोणी त्या चेक करायच्या पैसे कुठे इन्व्हेस्ट केले ते चेक करायचे त्या खात्यामध्ये कोण कोणला किती कोटी कोणत्या कोणत्या कंपनी पैसे वगैरे गेले याचा तपास त्यांना करायचं या मुद्द्यावरती त्यांनी त्यांना पंधरा दिवसाची पोलीस कस्टडी मागितली आणि त्याच्यासाठी मी आरोपीच्या वतीने वळली बाजूची मांडली का हे जे काही ट्रान्झॅक्शन आहेत सगळे ऑनलाईन ट्रान्झॅक्शन आहे माझा जो बचावाचा मुद्दा होता का हे जे सगळे ट्रान्झॅक्शन किंवा पैसे देवाण घेवाण झाली हे ऑनलाईन आहे एकही रुपया कॅश स्वरूपात नाही सगळे पैसे चेकने दिले आहेत कोणी आरटीजीएमने केले कोणी पेटीएमने केले त्यामुळे एकही रुपया जो आहे हा कॅश पेमेंटचा नसल्यामुळे जो चिटिंग नावाचा प्रकारच नाही पहिली गोष्ट दुसरी गोष्ट अशी का जी पैसे गुंतवले ठेदाराने जे इन्व्हेस्टर आहेत यांनी जे पैसे गुंतवलेत त्यांच्यात आणि ह्या कंपनीसोबत करावं झालं लेखी करार झालाय स्टॅम्प पेपरवर बॉन्डलोड झालाय का हे जे पैसे आहेत हे शेअर मार्केटमध्ये लावायचे जो काही जास्ती जण नफा मिळेल तो वाटून घ्यायचा असा प्लेन अर्थ त्या अग्रीमेंटचा आहे परंतु इथं जे आहे चिटिंगची जी केस आहे चिटिंगची केस बसतच नाही असा मी युक्तिवाद कोर्टापुढे केला त्याच्यानंतर त्याची जी आवश्यकता आता पोलीस कस्टडीची काही फिजिकल कस्टडीची आवश्यक नाही असं मी म्हटलं तर त्याच्यामध्ये त्याचं अकाउंट सीज करणं त्याचे जा बँकेत असले ट्रान्सफर डिटेल घेणं याच्यासाठी त्याची फिजिकल कस्टडीची आवश्यकता नाही अशा स्वरूपाचा युक्तिवाद मी केला दुसरी गोष्ट त्याचं जे शहाद्याच्या पोलिस स्टेशन त्याला जे ताब्यात घेतलं होतं तिथल्या कोर्टाने तर त्याच्यामध्ये त्याची मालमत्ता जप्त केली त्याचे अकाउंट जप्त केले त्याच्यामुळे त्याच्याहून रिकवर होण्यासाठी काही आवश्यकता फिजिकलची आवश्यकता नाही आणि हे जे त्याला आतमध्ये ठेवून किंवा मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये ठेवून त्याचे हे जे अकाउंट स्टेटमेंट घेणं त्याचे खात्याचे ट्रान्सफर कोड झाले ते घेणं ह्या गोष्टी सहज शक्य आहे त्याच्यामुळे त्याला पी सी आर दोन्ही अशा प्रकारचा युक्तिवाद माझा होता आणि महत्वाचं म्हणजे की ही चिटिंग नाही अग्रीमेंट आहे दोन मध्ये आणि आम आमच्या आरोपीमध्ये अग्रिमेंट आहे त्या अग्रिमेंटच्या आधारे आम्ही कुठलाही चिटिंग नावाचा प्रकार केले नाही त्याच्यामुळे जो माझा महत्त्व होता बचावा चिटिंग नावाचा प्रकार नसून ना हे लोकांनी स्वतःहून गुंतवलेले पैसे केवळ झालं काय नेमकं का, का पैसे सुरुवातीला टाकले लोकांनी सुरुवातीचे काही दिवस त्यांना पैशाचा परतावा पण आला कारण शेअर मार्केटमध्ये त्यांना पैसे मिळाले या इन्व्हेस्टर कंपनीला परंतु नंतरच्या काळात झालं काय युद्धजनक परिस्थिती निर्माण झाली युद्ध जे झालं इस्रायल वगैरे ते कड घोषित झालं शेअर भारतातलं मार्केट कर पडलं गटगडलं खाली खाली आले अनेकशे म्हणजे मोठ्या मोठ्या रकमे शेअर खाली अगदी घटल्या भावात गेले त्याच्यामुळे ते पैसे थोडक्यात तोटत गेले ते आणि मग ते पर परतावा हो जाणं या इन्व्हेस्टरला बंद झालं त्याच्यामुळे हा प्रकार झालेला आहे दुसरं तिसरं कारण काही नाही आजही जी काही प्लेन भूमिका आहे या इन्व्हेस्टरचे पैसे गेले पाहिजे परंतु हा जो चिटिंग नाव जो प्रकार आहे हा कुठला याच्यात झालेला दिसत नाही त्यामुळे त्याला पीसीआर देऊ नये असं माझं महत्वाची आहात त्याच्यामध्ये मी कोर्ट ऑफ समोर मागतो नाही तसं काही नाही तसं काहीच नाही हा टोटल म्हणजे बिझनेस ट्रान्झॅक्शन आहे याच्यामध्ये काही दलाल नावाचा प्रकारच नाही सरळ सरळ व्यवहार होता दोन पैसे तुम्ही लावले तर त्याचा जर समजा ते एक हजार रुपये लावले आणि त्याचे जर समजा तुम्हाला दीड हजार मिळाले शेअर मार्केटमध्ये ते वर्षी जे पाचशे रुपये ते सरळ सरळ वाटून घ्यायचे अशा प्रकारचं ट्रान्झॅक्शन होतं याच्यामध्ये तू दलाल नाव जो प्रकार तुम्ही म्हणता तसा कुठलाही नाही महोदय कोर्टाचं असं म्हणणं आलं का हे जे जी रक्कम आहे ही कोट्यावधी स्वरूपात आहे आणि तो पब्लिक मनी आहे त्याचा जर कुठं गैररोपय झाला असेल ऑनलाईन ट्रान्झॅक्शन मध्ये जर काही तो सायबर क्राईम झाला असेल त्याचा तपास होणं गरजेचं आहे आणि तो काही शुल्क बाब नाही त्याच्यामुळे त्याचा तपास करण्यासाठी याला वेळ दिला पाहिजे त्याच्यामुळे महोदयाचं म्हणणं असं न्यायाधीश महोदयाचं हे सायबर क्राईम आहे याचा तपास झाला पाहिजे अशा प्रकारचं पीसीआर त्याला पंचवीस तारखेपर्यंत दिला आजपासून तो पंचवीस तारखेपर्यंत पंचवीस जुलै आता जो पक्षकर आहे त्याला वारंवार गुन्ह्यामध्ये आता कसा होईल आता आता मुळामध्ये आजचा जो तो, तो, तो शहादा वेगळा जिल्हा होता शहाद्या जिल्ह्यामध्ये जे जे काही इन्व्हेस्टर होते त्या प्रत्येकाचं बारकाईने तपास करणं त्यासाठी त्यांचे पंधरा दिवस दिले पुरेसे होते आता हा जो गुन्हा आहे राहत्याचा या राहत्यामध्ये शिर्डी राहता शिर्डीकडे गुन्हा दाखल आहे आता दोन्ही शिर्डी राहता एकाच जिल्ह्यामध्ये असल्यामुळे तो एकत्र तपास होणार आहे ਉਹਨਾਂ ਨਵੇਂ ਨਿਪਸ਼ਰਚੀ ਘਰਸ ਪੰਨਣਾ ਨਹੀਂ